उठू नका, बसून घ्या.
आज अंबड शहरातील हा संपूर्ण अखंड मराठा समाजाचा हा समूह आणि अखंड मराठा समाज, आपण आपल्याला आज काय करायचंय सूचनामध्ये याच्यासाठी, हे बघा आता बस झालं, कवर काय करायचं. पानिपतची लढाई आपण बघितली, साता समुद्रात पार आपण जिंकून आलो, आजच आपण पाठीमागे राहिलो. मला एक भीमशाहीर म्हणून गेले, सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो? म्हणजे आपण आरक्षणास पात्र असताना सुद्धा आपला वाटा सुद्धा कोणीतरी हिसकावून घेते. आपल्याला आपल्याला कोणत्याही विशिष्ट धर्माला, कोणत्याही जाती समूहाला, कोणत्याही अन्य समूहाला दोष न मानता आम्ही आमचा हक्क मागतोय. त्या हक्कासाठी आता बस झालं मराठ्यांनो. आपली साडी आपलीच माडी आणि आपल्याच बायकोची गोलगोल साडी, याच्या पलीकडे जाऊन आपल्याला लढलं तर आपल्या उद्याच्या पिढीला न्याय आणि आरक्षण मिळू शकतं. त्याचा एक पाठीराखा, एक असं नेतृत्व, एवढं जबरदस्त नेतृत्व, एक तळागाळातलं नेतृत्व आपल्याला भेटलंय. मनोज जरांगे पाटील यांच्या रूपाने हजारो आले हजारो गेलो, असं नेतृत्व भेटणार नाही. आणि हे नेतृत्व जर हरलं आणि त्या नेतृत्वाला जर आपण आज उद्या घातलेली साथ जर आम्ही साथ जर दिली नाही ना, तर उद्या येणारा काळ सुद्धा आपल्याला माफ करणार नाही. त्यामुळं ज्याला जाणं शक्य नाही त्यांनी आपल्या गावात 500 रुपये वर्गणी करा, 500 रुपये वर्गणी करा, कोणी 1000 करा. ज्याला जाणं शक्य नाही, जे गव्हर्नमेंटमध्ये थोडेफार कामाला असतील त्यांनी एक्स्ट्रा पैसे द्या. आपल्या गरीबात गल्लीतला पोरगा त्याला टुकार न मानता जर पाटलाची पाठीराखण करीत असेल तर त्याला पुढाकार घेऊन त्याला परत साथ द्या आणि जाऊ द्या पाटलाचा ते एकदा पाठीराखा व्हायला त्याला. आणि म्हणून सर्वांना सांगतो, कवार जगायचं, गेले दिवस दिवस संपत आले, वाळूचा कण निष्ठावा तसं आयुष्य संपत चाललंय. कधी झगडणार, कधी तुमच्या मुलासाठी जगणार? तुम्हाला सांगतो, माझ्या खिशात सर्टिफिकेट आहे.
सूचना करा, काय
हे माझ्या बायकोचं कुणबीचं कास्ट सर्टिफिकेट. मी 15 वर्ष झाले, मी माझी मिसेस 15 वर्ष झाले ढाकलगाव ग्रामपंचायत सदस्य ओबीसी मधून पात्र आहेत. व्हॅलिडेशन नव्हतं, 5 माहितीचे अधिकार टाकले, व्हॅलिडेशन सुद्धा पडताळणी करून पूर्ण कंप्लीट आणले. मग मी म्हणतो, माझी बायको जर ओबीसी मध्ये असेल, मला जन्माला आलेली मुलगी ती ओबीसी नाहीये, तिचा खासरा तिच्या बापाचा, तिच्या आज्याचा, तिच्या पंजाचा मराठा निघतोय. मग आम्ही काय केलंय? तुम्ही पात्र आहे तर आम्ही पात्र आहे, आम्ही तेच मागतोय, सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करा, ते आहेत तर आम्ही पण आहे. धन्यवाद.